तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल किंवा नॉन व्हेजिटेरियन, दोन्ही प्रकारच्या खवय्यांसाठी ही खास चमचमीत अगदी बोटे चाकून खावीशी वाटावी अशी भन्नाट चवीच्या भाजीची recipe आपण बघणार आहोत. ही recipe जर तुम्हाला हिंदीमध्ये बघण्याची इच्छा असेल तर gharoghari annapurna हिंदी या नावाने माझे नवीन चॅनल सुरू झालेले आहे. ही recipe तुम्ही हिंदीमध्ये त्या चॅनलवर बघू शकता. त्यासाठी या चॅनलला आणि हिंदी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सुरुवात करूया. यासाठी एक आपण वाटण तयार करूया. तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक मुठ्ठी कोथिंबीर आणि लसण आल्याची पेस्ट घालून याचं जाडसर वाटण तयार करायचं आहे. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथे मटार वाटून घ्यायचा आहे. तर मी इथे कच्चाच मटार वाटून घेतलेला आहे. एक वाटी मटार मी घेतलेला आहे. मटार घालणं कंपल्सरी नाही आहे, तुम्ही स्किप करू शकता. यानंतर एक मसाला आपण कुटून घेऊया. यासाठी मी एक चमचा ओवा घेतलेला आहे, सोप घेतलेली आहे, दोन चमचे अख्खा धना घेतलेला आहे, जिरा घेतलेला आहे. याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. सोबतच मी इथे एक कलमीचा तुकडा घालते आहे. तर याला तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर फिरवून घेऊ शकता किंवा या पद्धतीने कुटून घेऊ शकता. तर इथे तुम्ही मसाल्याचं टेक्स्चर बघू शकता. मी जाडसर कुटलेलं आहे आणि या मसाल्यामुळेच या भाजीला अतिशय भन्नाट चव येते. आता आपल्याला बेसन पीठ भिजवायचं आहे. त्यासाठी मी इथे दीड कप बेसन पीठ घेतलेलं आहे. ही भाजी मी पाच ते सहा लोकांसाठी बनवते आहे, त्यानुसार मी दीड कप बेसन घेतलेलं आहे. तुम्ही यापेक्षा कमी घेऊ शकता. अर्धा चमचा हळद, थोडी कसुरी मेथी, अर्धा चमचा लसण अद्रकची पेस्ट आणि फ्रेश कुटलेला मसाला दोन चमचे घालायचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा मी लाल तिखट घालते आहे आणि थोडा हिंग घालायचा आहे. यामुळे चवही छान येते आणि बेसन पीठ असल्यामुळे हे पचायला जड असतं, हिंगामुळे हे पचायला हलकं होतं. एक चमचा यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. यामुळे ज्या वड्या आपण बनवणार आहोत ना त्या वड्या हार्ड होत नाही, छान सॉफ्ट होतात. यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तर पाणी एकाच वेळी भरपूर घालू नका, कारण हे बेसन पीठ आहे. पाणी जर थोडं जास्त जरी झालं ना लगेच हे सैलसर होऊन जातं. तर आपल्याला याचा डो जो तयार करायचा आहे तो कडक तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही याचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याच पद्धतीचा डो तयार करायचा. आता या मळलेल्या बेसन पिठामधली अर्धी गोळी मी काढलेली आहे. या पद्धतीने याला चापट करायचं, मध्यभागी पेन्सिल ठेवायची आणि पेन्सिलला पूर्णपणे आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या पद्धतीने तुम्हाला याला शेप द्यायचा आहे. तर तुम्ही याला राऊंड शेपमध्ये सुद्धा बनवू शकता किंवा मी जसा शेप दिलेला आहे त्या शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. तर याच पद्धतीने मी दुसरा रोल सुद्धा तयार करून घेणार आहे. इथे दोन्ही रोल तयार झाल्यानंतर आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, चाळणी ठेवायची किंवा स्टीमरमध्ये याला पंधरा ते वीस मिनिट वाफवून घ्यायचं आहे. आता ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मी तेजपान घातलेलं आहे, एक मोठी विलायची, स्टार फूल, जावित्री, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचं आहे. यामध्ये फ्रेश कुटलेला मसाला दोन चमचे घालते आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवून आपल्याला हे परतायचं आहे. दोन ते तीन मिनिट परतायचं. यानंतर दोन कांद्याची मी पेस्ट करून घेतलेली होती, ही घालायची आहे. आणि कांदा आपल्याला लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. कांदा कच्चा राहणार नाही याची काळजी घ्यायची. मंद आचेवर परतून घ्यायचा. आता यामध्ये सुके मसाले घालूया. एक ते दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. थोडी कसुरी मेथी इथे मी घालते आहे.
आता मसाले अगदी मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर तुम्हाला ही भाजी किती झणझणीत बनवायची आहे त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. यासोबतच हिरव्या मिरचीचा जो ठेचा आपण तयार केलेला होता तो ठेचा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता ठेचासुद्धा मी पाच मिनिट परतून घेतलेला होता. यामध्ये आता दोन टमाटरची केलेली प्युरी घालायची आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर यावेळी गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, कारण आपण मसाले घातलेले आहे, ती जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सोबतच मी मटार जो आपण वाटून घेतलेला होता तोही घातलेला आहे. तर मटार घालणं हे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही मटारला स्किपही करू शकता. सोबतच मी इथे गोडा मसाला दोन चमचे घालते आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. तुम्ही गोडा मसाला घालू शकता किंवा चिकन मसालाही घालता येईल किंवा थोडा गरम मसालासुद्धा घालता येईल. यामध्ये आता अगदी थोडं पाणी घालायचं आहे आणि तुमच्याकडे जर कुठलाही मसाला अवेलेबल नसेल तर किचन किंग मसाला बेस्ट असतो कुठल्याही भाजीला घालण्यासाठी, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. थोडं थोडं करून मी इथे गरम पाणी घालते आहे, पण गरम पाणीच घालायचं आहे, यामुळे ग्रेव्हीला टेस्ट खूप छान येते आणि रंगही छान येतो. चिरलेली मी इथे मेथीसुद्धा घातलेली आहे. तर इथे भाज्या घालणं ऑप्शनल आहे, मी इथे भाज्या अवेलेबल होत्या म्हणून घातलेल्या आहे. तुमच्याकडे भाज्या नसतील तर या घालणं ऑप्शनल आहे, नाही घातल्या तरीही चालतील. थोडं थोडं करून मी गरम पाणी परत घालते आहे. ग्रेव्ही किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही ग्रेव्ही आपण छान दहा ते पंधरा मिनिट मीडियम फ्लेमवर उकळून घेऊया. इथे आपले रोलसुद्धा वाफवून तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये मी बाजूला काढून घेते आणि याच्या आतमध्ये जी पेन्सिल आहे ना, ही पेन्सिल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर रोल गार झालेले आहे, यातली पेन्सिल मी काढून घेतलेली आहे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता दिसायला किती छान दिसते आहे. तुम्ही याला ग्रेव्हीमध्ये न घालता असे तळून जरी खाल्ले ना तरी खूप छान लागतात. आणि याचा शेप जो आलेला आहे ना, अगदी फिशचा जसा शेप असतो तसा शेप आलेला आहे. तर त्यामुळेच ही भाजी दिसायलाही छान दिसते, अगदी नॉनव्हेजसारखी दिसते आणि चवीलाही नॉनव्हेजपेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागते. नक्की ट्राय करून बघाल. आता जे वड्या आहे मी त्या शॅलो फ्राय करून घेते आहे. तुम्हाला नसेल करायचं, शॅलो फ्राय नाही केलं तरीही चालतील, पण शॅलो फ्राय केल्यामुळे याला चव खूप छान येते. तर बघू शकता लालसर तांबूस रंग येईपर्यंत मी शॅलो फ्राय केलेले आहे. आता ग्रेव्ही इथे मस्त उकळायला लागलेली आहे. यामध्ये आपल्याला या वड्या घालायच्या आहे आणि मिक्स करायच्या आहे. वड्या घातल्यानंतर सुद्धा पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर याला शिजवून घ्यायचं आहे. ग्रेव्ही जर खूप दाटसर झाली असेल तर यामध्ये गरम पाणी तुम्ही घालू शकता. चिरलेली कोथिंबीर घालायची, कडेने मस्त तेल सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही तेलामध्ये जेव्हा या वड्या घालाल तेव्हा याची साईज दुपटीनं वाढते. तर यामध्ये मी थोडा गरम मसाला आणि थोडा कुटलेला फ्रेश मसाला सुद्धा घातलेला आहे. तर इथे ही झणझणीत चमचमीत दिसणारी अतिशय भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही कॅटेगरीतील असेल तरी परफेक्ट आहे. कुणी स्पेशल गेस्ट आलेले असेल, एखादी स्पेशल भाजी तयार करायची असेल तरी परफेक्ट आहे.
तुम्हाला जर झणझणीत चमचमीत भाज्या खायला खूप आवडत असेल तरी नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. पोळीबरोबर, भाताबरोबर खा किंवा भाकरीबरोबर सुद्धा अतिशय भन्नाट लागते. तुम्हाला recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच recipe पुढे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपली लवकरच भेट होणार आहे अशाच एका भन्नाट recipe बरोबर. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.